हाय मामानं मावशांनो, मगाशीच आले श्रीगोंद्यावरून. मम्मी मी गेलतो, आणलाय बाजार.
बाजार नव्हता भावा बहिणीनो राहिला काय घरात. मग शिवण्या इकडे ये. मच्छर लाईट गेली होती ना, त्याच्यामुळं बॅट चार्जिंग नव्हती, त्याच्यामुळं मच्छरांचं चांगलं साधलं जरा. हे काय इथं फिरायला लागलाय, त्याचं कडाम करावं लागल भावा बहिणीनं.
गंमत करावं लागल त्याची.
हा ती कांदा ठेवायचं की कांदा सुद्धा नव्हतं राहिलं घरात. बघा मग काय आता बाजार आणलाय. लेकर बाळ खाती पिती असल्यावर ना मग लय जरा अवघड असतंय. कांदा टाकते याच्यात. ती काय ठेवलंय तसं गठुडं, ती साईडला ठेव घे, काट साईडला ती सगळं भर त्या पिशवीत सगळं, ती ती कागद सगळी ह्या कॅरी बॅग मध्ये भर.
हम्म.
Oh my God is
बटाटा लसूण, लसूण बी संपला होता. मसाल्याचं चालू होतं काम तवा आणला होता लसूण.
ये सोडलाय.
ती दुसरी आहे ना कॅरी बॅग, त्यात टाकते सडलेला कांदा कोणता आहे दुसरी दुसरी ती बारक्या कॅरी बॅग आहेत ना तिथं.
ही नाही ते
लय सांगावं लागतंय बाय लेकरांना सुद्धा, मनाने तर कोणतं कळत नाही.
आहेत की पण ही भरलेले आहेत बघ.
मग दुसरं आण काहीतरी, नाही तर तिकडे बाहेर जाऊन टाकून दिला. वैतागून जीव घातलाय माझ्या डोक्याला तेवढा ताण आहे. मलाच गरज आहे लेकरांची आणि संसाराची, असं झालंय आता ती. माझ्या एकटीचीच पुढं जाऊन ती देखरेख करणार आहे तर. हाय का अजून बघ त्याच्यात.
charging संपली.
लाव चार्जिंगला, संपली तर.
नाही.
कांद परत लसूण भेंडी
चांगले मोठाले बघून आणले कांदा. कसला गावरान आहे ना ग?
हम्म.
गावरान कांदा आहे.
एकीचा चाललाय अभ्यास, एक पळती डासांच्या माग बॅट घेऊन.
बटाटे टाकू वरून.
लावली का चार्जिंग?
लावली या.
आता स्वयंपाकाचा गॅस आहे तिकडं, हिथं हाय एक, म्या दुसरी नवीन आणली बर का शिगडी. आणि सिलेंडर बी दोन आहेत, एकच नाही, दोन सिलेंडर आहेत, दोन गॅसच्या शिगडी आहेत. पण त्या शिगडीचं निघालंय झाक बुचियान मोरच फिरवाय चालू बंद करायचं, ती आणावं लागल आता नीट करून. ती बी मॅच आणायचंय आता नीट करून. आता एक शिगडी मी टेन्शन मध्ये तिकडं नेलेली, मी काय इकडं स्वयंपाक फिपाक केला नाही, ती तिकडंच आहे.
I E E E E R.
आणि आता तिकडं आहे अंधार,
Now we run, now we climb, climb up, up.
लेकरा बाळांना लागतं सारख्या भुका, तिकडं अंधारात कुठं स्वयंपाक करायचा, तिथं नाही जोडलेली लाईट. विषय ह्यो होतोय की मी घर सोडून जात नाही, म्या जायला पाहिजे. सारखी जी पळकुटीवाणी पळायचं ना ती म्या पळाय पाहिजे, पण मी पळत नाही. मी हिथंच खुतून खम घेऊन राहती परपंचासाठी. विषय त्यो होतोय, त्याच्यामुळं कसं व्हायला लागलंय, ती गरज आहे मलाच परपंचाची. परपंच मला करायचा आहे, मला लेकरा बाळांचं निवारण करायचंय, त्याच्यामुळं मी हलायचं नाही. ही नडतंय माझं, बाकी दुसरं काय नाही. त्याचा गैरफायदा घेतला लोकांनी माझा. काय खेळाय आणलंय का ती?
नाही
खायला आणलंय का खेळाय आणलंय?
ऐक बघते.
मग धर फ्रीज मध्ये टाकते
थांब.
ती पर कढई घे, त्या कढईत ठेवती आणि मग तिथं ती झाकण काढून त्यात टाक एक एक करून.
बाहेर टाकते ना मी.
अगं तसं उचलाय गेल्यावर ती काड कुणी मोडलाय कुणी तरी ती आधीच
कोणतं?
नाही ती मोडत.
वजन झाल्यावर ती उचलाय गेल्यावर काड कुणी जातय.
ती नाही वय काढत.
काढ काढ त्यातलं सामान ती वत खाली.
आज काय करायचं माहिती का?
हा बघू काय करायचं ते, का चटणी खायची बघू ठरवू.
भरीत कर.
हा ज्याला द्यायचं त्याला नका देऊ. कधी कधी मला पण लय टेन्शन येतं भावा बहिणींना, तुम्ही काही बी मला म्हणला ना तरी चालेल, मला बी टेन्शन येतं संसाराचा. काय काय म्हणतात वज आपणच डोक्यावर घेतलंय का? आपल्यालाच हटायचं आहे का संसार? आपल्यालाच बघायचं का त्या लेकरा बाळांचं? आपल्यालाच गरज आहे का?
उलिसा चहा करून दूध आणलं होतं, उलसा चहा करून प्यावा म्हणलं तर गॅस आहे तिकडं. आता कवा जावं तिकडं.
कर करते.
तू करते का? हा जा कर जा मग.
मला येतो चहा.
हो.
खरं करू.
राहू दे बाया, तुझ्या पाया पडती, बस गप. हिरव्या मिरच्या नव्हत्या रात्री, अक्षरशः चटणी टाकून भाजी केली आणि खाल्ली हिरव्या मिरच्या नसल्यामुळं. आणि घर जी माणूस चालवताय ना, आता ज्या बहिणी संसार हँडल करतात त्यांना माहिती असेल घरात काय म्हण लागत नाही.
ते दे ना आलं.
धर.
आलं त्या दुसऱ्या ह्याच्यात ठेवायचं.
आलं नको, ती ते शेंगा दे.
धर.
शेंगा राहू दे, कालवण फिलवण जर करायचं तर.
टोक कशी फेकते.
ए गे काय गे,
अगं त्याच्यात फेकाय गेलं तर दुसरीकडे पडलं.
डोक्यात बसला होता का रे बाबा तू? बटन बंद कर जा आणि पाणी काढ.
मच्छरची बॅट सांगते. झाली चार्जिंग थोडीशी.
मार मार. हा तशीच हुशार झाली बरं का शिवान्या, चांगलं सटा सटा मच्छर मारती. वालाच्या शेंगा, वालाच्या शेंगाचं बीज नव्हतं लावलं भाऊ बहिणीनं आपल्या बगीच्यात. आता एक जणीचं म्हणणं होतं बगीचा लावताना तू कवा दिसली नाही बाईला. कसं आहे माहितीये का भाऊ बहिणीनं, सोशल मीडियावर राहायचं म्हणल्यावर सगळ्या गोष्टीचं प्रूफ दाखवावं लागतात आणि दाखवलं तरी टोचत्यात या, आणि नाही दाखवलं तरी टोचत्यात या. सगळ्या गोष्टीचं प्रूफ दाखवावं लागतात. आता भाजीपाला काल मी भाजी पुरीने भाजी काल खुडली खायला, तर तिचं म्हणणं आहे की भाजीपाला लावताना तू काय बगीचा लावताना दिसली नाही, तर आता बगीचा ती आली होती बिचारी माझ्या घरी लावायला, अनगा बिराजे म्हणून आहे ती आली होती घरी बिराजे माझ्या बागायत करायला ती आली होती आणि तिने लावलेली भाजी मी खाती, असंच म्हणावं लागल आता मला.
वाल्याच्या शेंगा झणझणीत करते जरा. यंदा काय आपल्या बगीच्यात वालाच्या शेंगा लावल्याच नव्हत्या.
ठेवू का हे?
ठेवू पण ती तुटल मुटल नीट ठेवू. हो इथं कुणीतरी हे केलंय हो काय का?
ती तुटलेलं आहे आधीच.
आधीच कसं फ्रीज मध्ये येतानाच तुटलेलं आलं होतं का मग?
नाही ग, नाही ग, ती किरण दीदीकडून तुटलेलं.
हा नाही तीच म्हणलं का, म्हणलं फ्रीज मध्ये येतानाच तुटून आलं होतं का काय? नाही दुकानदाराने दिलं होतं का काय तोडून फोडून नवा आणताना. भेंड्या ठेवा एक परात घे बरं. मिरच्या टाक ठेव. वा अजून आहे का तसली जाळी? वालाच्या शेंगा ठेवते ना ह्यात. जरा ध्यान र ठेवत जा जरा कुठं काय ठेवलं तर. बटाटा किती दिवस झालं त्या फ्रीज मध्ये ठेवलेलं.
तिने ठेवलंय, मला काय माहित.
हा फारच असं डोकं बधीर झाल्यावाने नाही करावं माणसाने. हम्म तुम्ही तरी जरा भलं होईल माझं असं काहीतरी करत जावा.
भेंडी कोणत्यात ठेवायची मम्मी? मम्मी, भेंडी काय ठेवायची?
दरी मिरची लांब टाक जरा तिकडे.
अय मम्मी, हे ग कोथिंबीर
त्यात टाक भेंडी.
लिंबू दे ना.
धर आलं, आलं धर, आलं धर, आलं धर ना. भेंडी काय ठेवते? लहानपणी तोडतात ते ना भेंडीला, लहान असल्या तरी,
हा
लहान असल्या तरी तोडतात भेंड्यांना.
हा ना बघ ना केवढूशी आणल्या त्या तेवढे.
कवळ्यात बारकुल्या बारकुल्यात.
आपल्याला मोठी होऊन द्यायची. अगो बुडका न्याचा मला मच्छर हातात धरून, मच्छर पण लय चाबरे असतात. आला मला तिथं मच्छर आला मोठा आणि असं धरला सोडला तर पळून गेला.
हम्म. हो, हो.
गेला कुठंतरी पळून. होला होला आणि धावला.
झाला भाजीपाला निवडून भाऊ बहिणीनं. होतं माझ्याकडं काय दहा पाच मिशनीचं आलं होतं, तेवढ्याचाच आणलाय भाजीपाला, त्याच्यामुळं काय जास्त आणला नाही. त्या दिवशी जम्पर शिवलेलं ते पैसे आलत ना, अजून आहे तर बरं का बाहेर. आता कसं गावाकडं कसं असतं माहितीये का, उदार पादार घेऊन जात्यात, अं, देतो आज देतो उद्या म्हणून पैसे, आणि मग उदार पादार पण द्यावं लागतं. तर गावावर धंदा बिझनेस करायचं म्हणलं का नाही की हो का हे असं असतं उदारी पादारी, रोख नाही, रोख नसतो. आता ऑनलाईन मसाल्याचं आपण चालू केलं तर पण परत चालू करणार आहे आता भाऊ बहिणीनं मी मसाल्याचं ऑनलाईन. लागतील करू पुरी, काय करायचं, मशीन फिशीन नाही आणली पण परत आता म- मिरच्या फिरच्या आणून आता परत मसाला आपला चालू करायचा आहे. तर ऑर्डर टाकायची. आता मागच्या वेळेस मसाला आपण लावला होता बाराशे रुपये. बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे की मसाला लय महाग लावला पूनमताई, मसाला लय महाग लावला. पण ती कसं आहे भावा बहिणीनं, जसं मला परवडेल त्या पद्धतीनं लावला. मला सगळं आहे ना, म्हणजे थोडं थोडं मटेरियल आणायचं म्हणलं तरी अं, काय म्हणतात जास्त पैशाने आणावं लागतं. मसाला पण बाहेर डंक्यावरून मशनीवरून कुठून आणावा लागतो, शिवाय कुरिअर चार्ज. तर आता तुम्हाला जर वाटतच असलं लय महाग आहे तर मी कमी करते, होऊन द्या काय, मला दोन रुपये भेटायचं तिथं एक रुपया भेटेल, काय व्हायचं एवढं. तर मसाला जर कुणाला ऑर्डर टाकायची असली तर टाका. आता न- कसा नऊशे रुपये किलो मसाला लाव, इथून पुढं राहील आपला रेट नऊशे रुपये किलो. आणि मसाला मी आता परत चालू करणार आहे. आता आपला गणपती ही म्हणजे आता उठलं ना, म्हणजे आता ऊन ही पडाय चालू होईल. मग आता कसं आहे आणि बाहेरूनच कुठून अजून काय मशिनरी आणल्या नाही तर मी मग आता मशिनीसाठी ब- बसवून घेतलंय, पण मशिनरी आणलं नाही. मधीच जरा ही दवाखान्याचं ह्याचं काहीतरी प्रॉब्लेम निघालं, पण असू द्या चला, आणायची ठरली तर आणता येईल, तसं काय नाही. पण बघा मसाला आणि मसाला ही तुमच्या पूनमताईने आता नऊशे रुपयेच रेट लावलाय बरं का, जास्त नाही लावला. जी जगात चाललाय ना ऑनलाईन विकतात ना मसाला, त्याच पद्धतीने लावलाय.
मामांनो मावशांनो, कुणाला ऑर्डर टाकायची असली तर टाका.
हा.
मसाला आहे अजून म्हणजे.
म्हणजे आता आम्ही करणार पण आहे आता इथून पुढं, त्याच्यात ती काय नाही एवढा राहिला.
हा.
पण जर कुणाला पाहिजे असेल गावाकडचा गावरान लाल मसाला तर ऑर्डर टाका. झणझणीत असा गावाकडचा मसाला. तर मिरच्या फिरच्या आणाय जावंच लागल मला मस्तपैकी मसाला. तर चला मग भाऊ बहिणीनं, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या Video व्हिडिओमध्ये.
Bye bye bye.
आता परपंचासाठी मलाच काय नाही काहीतरी करावंच लागल. नाही जरी कुणी दक्षता घेतली तरी मला केल्याशिवाय मार्ग आहे का? मला आता द्या झालेत आता माझ्याकडून आपली काय म्हणतात हुडपणात झाली चूक, तीन लेकराची आई झाली, पण आता त्या लेकरांचं निवारण केल्याशिवाय मला मार्ग नाही ना. मला पळून जमणार नाही भावा बहिणींनो, मी पळत नाही. मी कुठलं जर काय संकट आलं तर त्यातली भागणाऱ्यातली नाही, मी त्याचा सामना करणाऱ्यातली आहे ना, त्याच्यामुळं ती मला करावंच लागल. तर चला मग बाय बाय सगळ्यांना, घ्या आपापली काळजी.
Bye bye.
बाय. मामांनो मावशांनो, जर मसाला आवडला तर कमेंट करून सांगा.
<laughs> मसाला केला नाही अजून करायचा आहे. मसाला ऑर्डर टाकायचा असला तर कमेंट करून सांगा, असं तिला म्हणायचंय.
मामांनो मावशांनो, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका.
टांग, चला बाय बाय.
बाय.
बाय, सगळ्यांची काळजी घ्या.
हा कर ना.